राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत आणि दहा वर्षांपेक्षा अधिक काळ सेवा बजावत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या शासन सेवेत समायोजनाबाबतचा निर्णय चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर झाला होता. मात्र या निर्णयाची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होती. समायोजनाच्या मागणीसह विविध न्याय मागण्यांसाठी मागील सहा महिन्यांपासून माननीय आरोग्य मंत्री प्रकाशजी आबिटकर तसेच सार्वजनिक आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे निवेदनं सादर करण्यात आली. अनेक वेळा बैठकांचं आयोजन मिळालं तरी ठोस कार्यवाही झालेली नाही. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्याने आंदोलनाचा मार्ग अवलंबण्याचा निर्णय घेतला. मंगळवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सांगली जिल्हा परिषदेसमोर बेमुदत काम बंद असहकार आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांनी शासनाच्या लक्षात आणून दिलं आहे की जोपर्यंत शासन सेवेत समायोजनाबाबतची अंमलबजावणी होत नाही आणि सर्व वीस मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील.
नमस्ते. एन एच एम कर्मचारी संघटनेचा एकोणीस तारखेपासून बेमुदत संप चालू आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीस ते शासन निर्णय झाला होता, दहा वर्ष किंवा दहा वर्षापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचे समायोजन करण्यात यावे, पण त्याची अजूनही काही कारवाई चालू झालेली नाही आहे. त्याची दखल अजून कुठे घेतलेली नाही. त्यासाठी महाराष्ट्रभर पूर्ण एन एच एम कर्मचारी आज संपात आहेत. एकोणीस तारखेपासून बेमुदत संपात आहेत. जोपर्यंत आम्हाला लेखी काही हातात मिळत नाही तोपर्यंत हा बेमुदत संप चालू राहील.
मी सर्व कंत्रा राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी सर्व कर्मचारी जवळजवळ एकोणीस तारखेपासून या ठिकाणी बेमुदत संप आंदोलन पुकारलेले आहे. ही वेळ ही आज आमच्यावर शासनानंच आणून दिलेली आहे, कारण गेल्याही महिन्यामध्ये आम्ही दहा ते अकरा तारखेला दोन दिवसाचं काम बंद आंदोलन केलं. त्यानंतर शासनानं आम्हाला याबद्दल कारवाई करतो आणि तुमच्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवतो, आरोग्यमंत्री असं आरोग्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्यानंतर आम्ही संप पाठीमागे घेतला. त्यानंतर एक महिना, जवळजवळ एक ते दीड महिना शासनाला यासाठी वेळ दिला. आज एकोणीस तारखेपर्यंत वेळ देऊन शासनाने त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा आमचा विचार केलेला नाही. का आम्हा म्हणजे आम्हाला कुठल्याही प्रकारचं एखादी बैठक लावा, त्या बैठकीसाठी आम्हाला वेळ दिलेला नाहीये. मग शासन फक्त वेळ काढू धोरण यामधून घेत आहे हे आता स्पष्टपणे आम्हाला दिसत आहे. त्यामुळे आज आम्हाला इथं बेमुदत संप करण्याची वेळ आणलेली आहे. अजूनही शासनाला आम्ही वेळ मागतो की बाबा आमची बैठक लावा, आमच्या मागण्या यामध्ये आम्हाला लेखी स्वरूपामध्ये द्या, आम्ही आणि त्याच्यावरती आम्हाला ऑर्डर, आम्ही जवळजवळ ह्यामध्ये बारा ते तेरा हजार कंत्राटी कर्मचारी सहभागी आहोत या आंदोलनामध्ये. मंत्रालयापासून ते पूर्ण उपकेंद्रापर्यंत सर्व कर्मचारी यामध्ये समाविष्ट आहेत. जर शासनाने आता जर आम्हाला ह्या संपाची दखल घेतली नाही तर हा बेमुदत संप जोपर्यंत आम्हाला शास लेखी मिळत नाही तोपर्यंत चालूच राहील आणि जर नाहीच दिलं तर यानंतरही पुढील भूमिका आम्ही स्पष्ट करू. आमरण उपोषणालाही वेळ आली तर आम्ही बसू.
तुमच्या मागण्या काय काय आहेत?
आमची प- पहिली मागणी म्हणजे शासनाने जवळजवळ चौदा मार्च दोन हजार चोवीसला आमचा समायोजनासाठी जी आर काढलेला आहे की ज्यांची दहा वर्ष पूर्ण सेवा झालेली आहे त्या सर्वांचं समायोजन एकाच वेळीच करतो असं शासनाने आम्हाला लेखी जी आरद्वारे दिलेलं आहे. परंतु अद्याप त्यावरती कुठल्याही प्रकारची कार्यवाही झालेली नाहीये. ते आमची एकच मागणी आहे की आमचं समायोजन लवकरात लवकर करून द्यावं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.